नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's recipe आपलं स्वागत आहे. तर आज आहे धुलीवंदन. सर्वांना धुलीवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता रिद्धू, अथर्व, चिकू फुगं फुगवतात. नंतर गावातली मुलं येतील, त्यांच्या अंगावर फेकून देतील आणि ती पण खेळतील. रिद्धू, अथर्व, चिकू फुगं फुगवतात होली खेळायला. आणि सई आताच दुकानावरून आली.
मला पिचकारी
हां,
पिचकारी पाहिजे.
सईने आणि रिद्धूने तिची पिचकारी फुगं फुगवताना मोडली. आता चिकूचे पिचकारीमधूनच खेळतील. चिकू देशील ना सई दिदीला पिचकारी मध्ये मध्ये खेळायला तुझे? हां, देईल देईल चिकू.
आपलं.
सईची मैत्रीण आली होली खेळायला, सानवी. आता ते दोघे आल्या आल्या सईला माकवले.
विद्याबाईची नातीस विद्याबाईची नातीस ना?
हा केला आता. इकडं बघा. आई तुम्ही घेतल्याशिवाय जाय नाही, मग आता जाता इकडं जवळशी येऊन बोलायचा. घ्या, हॅपी होली. हा घ्या. आता आम्ही आमचे तल्यावर चाललो. आता तीन वाजलेत, तीन नाही चार वाजले ना तर.
चार वाजून गेलं.
आता दुपारी बिशा टाकलेला, यांची झाली पण मच्छी पकडून बिशा टाकून ठेवलेला. आता उपटाला चालून बघू आता एक तरी भेटते का.
तर आता चार साडेचार वाजलेत. आम्ही आता आलो तल्यावर. ते अथर्व आणि मी तिघा आहोत. याही सकाळी बिशा टाकला होता, तो आता उपटाला आलो नेवाला. बिशाला काही लागला नाही. आणि आणि काल होलीजवळ मस्त छोटे मुलांच्या गेम होत्या, त्या गेमचा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये रंगपंचमी धुलीवंदनच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही.
कमी कमी
आता तुला पावता येत आहे? दाखव, पावता येते का?
मासा
आई हे अथर्व मासा भेटला. अथर्व दाखव. गेला चापून त्याला मासा भेटला. छोटं छोटं आहेत मासं, कारण की वर्ष वर्ष पण नाही झाला कोदला, म्हणून काही जास्त सोडली नव्हती मच्छी, थोडीच सोडलेली. भाऊही दुसऱ्यांचा तला घेतलेला ना, त्याच्यातून तो त्यांचा त्याला दिला ना, मग याच्यात ती मच्छी टाकलेली. हां, आता पोहतंय <laughs> थोडा थोडा पोहता येते त्याला, जास्त नाही आहे. त्याला सांगते डोकं नको खाली करू तरी तो करते. त्याला काही जास्त खोल नाही म्हणून करते मज्जा ना. तर एवढाच <laughs> एवढं हो यांना पोरीना उलट आणायला पाहिजे याच्यानं शिकवायला, पण येऊ पाणी पितीन याच्या नको नाही. काही नाही, आता झुलतीन सगळं बघितलं. जेवण काय आता बनवायचं नाही, जेवण आहे साक दुपारींचा भरपूर आहे. बघा ही व्हिडिओ. तर चाललो आता आम्ही, काही नाही भेटली मच्छी. हे बघा ऊसाचं झाड आणि नारळीचा झाड लावलेन, हा चेरीचा झाड तल्यावर लावले झाडा. काही नाही मासं भेटलं. आता चाललो घरी आम्ही. आणि काल होलीचे याच्यामधले मुलांच्या गेमची व्हिडिओ बघा, आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. आता चाल.
या बघा डुलताय.
अरे इकडे बघ, गिफ्ट आणलं तर चालतं.
या आपलं नाही केलं का? बॉटलचा गेम चालू आहे.
समोरची बाटली आहे ना, हा लाईनीमध्ये उतरायचे आहे.
एक एक बॉटल गोळा करून बकेट मध्ये भरायचं.
एक दोन तीन.
अय कौस्तुभ,
ए सॉरी सॉरी. ए थांबा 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 थांबा. ए मुलांना, तुमचा खेळ चुकलेला आहे. ए
साई तू खेळ.
अरे खेळ तुमचा चुकलेला आहे.
साई
तिकडची बाटली आणायच्या त्या.
पहिल्याच गेम मध्ये चुकी झाली,
हा
त्यांना गेम समजलीच नाही.
हा होत्या तिथे ठेवा.
आता परत राऊंड चालू आहे.
तुम्हाला मी अगोदर सूचना
साई पास, साई पास. ए जा पुढं.
अरे ती जाऊ दे, तू घे.
साई पास,
सन शिमग्याचा आला ओ, शिमग्याचा आला, सन शिमग्याचा आला ओ, शिमग्याचा आला.
पास साई पास.
क्या बात है, क्या बात है.
धाव धाव.
अरे वा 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 वा.
बघ
सागर जिंदाबाद.
कौस्तुभ विनर.
चला या ठिकाणी
कौस्तुभ आता बक्षीस देतात. आता सेकंड टाइम अथर्व पण भाग, अथर्वने पण भाग घेतलाय.
भाग घेतलाय त्याने पुन्हा घ्यायचा नाही भाग. नवीन नवीन कंपनी.
आज असते असते फा
खूप छान अप्रतिम झालेला खेळ आहे. अरे वा, क्या बात है, क्या बात है.
फास अथर्व. हय फास फास अथर्व फास. अथर्व कमॉन अथर्व, अथर्व फास, अथर्व फास. कोण आहे बाबूचं नाव काय? ते बाबूचं नाव काय?
खूप छान. काय तुझं नाव?
रत्ने जिंकला आता सेकंड टाइमला.
धाराशिव बॉलिंग करतोस, क्रिकेट करतोस ना? मी बघतोय नेहमी तुला. तू शाळेमध्ये सकाळी लवकर धावायला येतोस, पाच ते सहा वाजता येतोस. दोघेजण तुम्ही आता मी तुम खूप खूप अभिनंदन करतोय. असाच तुला या सर्वांचा प्रतिसाद मिळेल आणि असाच खेळत राहा आणि नाव उज्ज्वल कर. पुढे तुला या सर्व ग्रामस्थांतर्फे पुढच्या वाटचाली खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
रत्नेश बापू.
रत्नेश चाल चालेल नक्कीच, शंभर टक्के.
इकडे बघ बाबू.
वरती करा,
मी पण आता पार्टिसिपेट केलंय गेम मध्ये.
हात वरती करा. तू डावी आहेस काय? घाई करायची नाही. का म्हणते मी? सावकाश उचला. दोन, तीन.
सई धाव, सई धाव, सई धाव,
खूप छान, खूप छान. अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम. काय खेळ चाललाय, खूप छान. अरे वा, हा छोटासा मुलगा बघा किती अप्रतिम खेळायला त्यांनी हे केलेलं आहे बघा.
धाव सई,
खूप छान, अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम.
धाव सई,
अरे वा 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 वा, खेळ संपला.
धाव. सेकंड नंबर
चला हे इकडे.
आयन जिंकला. सईचाच क्लासमेट आयन नाही, तो वेगळ्या क्लासमध्ये आहे, तो जिंकला.
चले, काय तुझं नाव? आयांश. तुला खेळ कसा वाटला? मस्त मस्त वाटला. खेळायला आनंद वाटला तुला?
असू दे, मस्त गेली सई.
पुन्हा एकदा तुझं नाव सांग. याच्या हस्ते त्याला बक्षीस देण्यात येत आहे. एक मिनिट. खूप छान, अप्रतिम असं आपल्या गावामध्ये मनोरंजन चाललेलं आहे.
रिद्धू, परी आणि साची आणि एक छोटी पोर, त्याही पण आता पार्टिसिपेट केलाय.
तिकडे खूप छान पैसे लाखावर उचललेले आहेत, पण जो आपला छोटासा खेळ आहे ना, या अख्ख्या गावाची साथ आज या लहान मुलांना आली.
बघू आता कोण जिंकतंय. तिघी पण बेस्ट फ्रेंड आहेत, कोण पण जिंकेल.
चला खेळायला सुरुवात करूया. थांबा जरा, हात उंच करा. तीन.
साची तू या साईडनी वा, साची तू या साईडनी धाव. रिदू पास, हिला फ्रॉकच. रिदू पास, रिदू. <laughs> परी जिंकली.
छान, म्हणजे ह्या बाटल्या उचलायच्या आता तुला जमाना लागला. तुला छान वाटलं ना? खूप छान, अप्रतिम. असंच तुला पुढच्या चालीसाठी सुद्धा आणि गिफ्ट सुद्धा या नंदा मोकल यांच्या हस्ते दिले देण्यात येत आहे. खूप छान, अप्रतिम. असाच पुढच्या खेळामध्ये सुद्धा तू असाच भाग घे आणि असाच खेळ खेळत राहा. तुला शुभेच्छा. धन्यवाद. हॅलो,
बलून ट्रेनची गेम आता चालू होणार आहे खेळायला.
एक, दोन, तीन.
बघू आता ही कशी गेम आहे.
त्यांना खेळ समजला नाही, समजावून सांगा नीट.
दोन टीम बनवल्यात. आता चालू झालं का एक बॉय येईल बलून घ्यायला, नंतर मग त्याची ट्रेन वाटतं करतील.
गाडी बोलतोय.
बघू आता कशी गेम आहे. आज ती
कशा उरवीती रंगाच्या पिचकारी, अगो हौला कुसे गंगा तलियाची जागा,
हात नाही लावायचा,
अगो तल बांधिले निकल्या काचूच.
तुला हात नाही लावायचा, चेंडूला हात लावायचा नाही. हात खुले करा, हात खुले. ए हात लावतोस का तू? ए नाही नाही, खेळ नाही, खेळ नाही. ज्याचा चेंडू खाली पडला त्याने बाद झाला तो.
कौस्तुभने हात लावलाय.
चेंडूला हात, फुग्याला हात लावायचा नाही, फुग्याला
हात लावायचा नाही फुग्याला. जा तिकडे जायचं आहे एकदा, अजून तिकडे जायचंय तुम्हाला.
तो फुग्याला हात लावतो बघ मधला, फुग्याला हात लावायचा नाही.
झाले, जिंकली दीपरासांची टीम जिंकली.
झालं ओके.
अगण्याला गावचे.
हॅलो.
होणार आहे आमच्या गावातले श्री काशीनाथ पाटील यांच्याकडून होत आहे. धन्यवाद.
बाल नृत्य है सागर तलवी चिकन वाली.